का हो बाई, किती उशीर केला? किती वेळची वाट पाहून राहिलो. आम्हाला तर वाटलं का येतच नाही का बा तू? नाही हो मंदा काकू, येऊन राहिलो होतो ना. हे भेटली होती ना, चिंकी भेटली होती. ते म्हणे मी काय करू म्हणे एकटी घरी राहून म्हणे, तुम्ही सगळ्या चालल्या तर म्हणे मग मी येतो म्हणे तुमच्यासोबत म्हणे, म्हणून उशीर झाला जरासा. हो काय, बरं झालं आणलं तिले, तशी तर गावात राहिली असती एकटी. संग मग होऊन जाईन, मग कामही होऊन जाईन वावरातलं जरासं. चला मग चला.
मग ही चष्मिश होय, हिच्यानं उशीर झाला वाटते. कायले आली काय माहिती हे चार डोळ्याची, चार डोळे घेऊन कायले आली तर काय दिसन इले, काय निंदन हे वावरात येऊन लावण्याच्या मागं धावणं, कायले आली काय माहीत.
काय हो रे गण्या, कायच्या गोष्टी करू राहिला तू, काय बोलून राहिला?
हां हां काही काही नाही काकू, काही नाही काकू, असंच असंच असंच. चला बरं चला, उशीर होऊन राहिला मग. अरे गण्या, हेच वगैरे ते पिवळं ड्रेसवाली, अरे भली साजरी दिसते रे. अरे तुझे डोळे तर जसे काही कोहिनूर हिरेच आहे बाबा, बराबर हिरा पाहिजे ते तुझे डोळे. मग त्यामुळे असं तसं समजलं काय? मी तर कोळशाच्या खदानीतून हिरा काढतो म्हटलं, हिरा पाय कशी हिरा आहे तर तुला म्हटलं होतं ना मी ऐश्वर्या रायसारखी दिसते म्हणून, पाय आता दिसते का नाही दिसत तर. अरे लेका भल्ली साजरी दिसते रे. आपल्या गावातल्या तर पोट्ट्या कोणती डबल बॅटरी तर कोणती काय तर कोणती झिपरी अशाच आहे रे. पाय किती मस्त दिसते हे, अशा पोरी पाहिजे मग मनही लागते जरा असं. नाही तर आपल्या गावात आहे ते पाय दोन बुचेवाली, त्या तिकडे झिपरी पोट्टी, तिकडे डबल बॅटरी, कशाच आहे साऱ्याच्या साऱ्या, एकही चांगली नाही आहे.
काय होय रम्या, त्या गण्याच्या बरोबर लागतं काय? जास्त गोष्टी करू राहिला काय? सांगा लागते का तुझ्या बाबाले? हा नाटक दाखवून राहिला काय?
नाही ना बाई, नाही ना, काहीच नाही ना, काहीच नाही बोललो मी, काहीच नाही बोललो.
चल मग लवकर चल, वावराच्या रस्त्यानं लाग लवकर, चल लवकर लवकर पोहोचा लागते आपल्याला वावरानं. त्या गण्याबरोबर काही एवढा हे नको करू, नाही तुझ्या बाबालाच नाव सांगून तू आलं.
येतो आई येतो, चल चल चल, तू मागं मागच आहे, येतो. गण्या तू एखाद दिवशी मला मारच खाले लावतो, तू पार माया पंचनामाच करतो म्हटलं. मी कायले करतो, तूच करून राहिला, तूच येलून राहिला मार, फक्त पाहू मी तर पाहू पाहू डोळे भरून राहिलो. काय ना काय साजरी दिसते. अरे तू साजरी गेली चुलीत, चल लवकर लवकर आईच्या मागं मागं, नाही तर आई दोघीची बत्ती तीन म्हटलं.
चला उभे लवकर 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 आपल्या आपल्या थैला टंगवा एखाद्या जागी, नाही तर तिकडे ठेवून त्या धुऱ्यावर नेऊन, कारण की आपल्या वावरात काही मोठं झाड नाही आहे, झाडावर लटकू आपण. आता सध्या लहान लहानच पीक आहे, पीकही मोठं नाही झालं, तर धुऱ्यावर ठेवून द्या तुमच्या थैल्या गेल्या. अहो काकू, आमच्या थैल्या नाही आहे, आम्ही एकच बॅग आणला. थैली आईनं नेली होती वावरात, मग घरी थैलीच नव्हती. मग आम्ही काय केलं, शाळेतल्या या झिपरीचा शाळेतला बॅग आणला आणि त्याच्यातच सगळं ठेवून घेतलं. चौघीचंही सामान त्याच्यातच आहे ह्या दप्तरात, आणि तेच आणलं मग उचलून इकडे. माय तिच्या थैल्यात कायले आणलं, शाळेत जाईन ना ते, मग तिचा ते दप्तर भरून जाईन ना सारं, भाजी गिजी सांडली गिंडली तर. अव काही नाही होत काकू, धुवून टाकन मी, धुवून देऊन देईन ना तिले, संध्याकाळीच धुवून टाकून देईन. बरं बरं करा मग कसं करता तर लवकर लवकर, आणि आपली आपली पात घ्या लवकर लवकर. हो काकू, सांगा तुम्ही कुकडून कुकडून घ्या लागते तर आम्ही लवकर पाय पालं गेलो बांधतो आणि ये गिये घेऊन येतो मग तिकडे. हो हो या मग या.
काय होय रे, काय बोलून राहिला? अरे मी म्हणतो का त्या पिवळ्या ड्रेसवालीजवळ मी पात घेऊन घेतो ना, मी तिच्या बाजूने नेऊन घेईन. अरे चांगल्यानं राय, आई ऐकन ना तर भल्ली झोडपण दोघीले.
काय होय रे रम्या, कायचे नाटकं होय तुमचे? लागता का नाही लागत पातीवर?
हो बाई, हो हो हो, लागतो ना, लागतो लागतो, पातीवर लागतो, पातीवर लागतो. चल रे चल ना. मी तर मंदा काकूला चांगलं समजून राहिलो होतो. मी तर म्हणू का लय चांगलं आहे, पण मंदा काकू भल्ला बदमाश आहे. मला त्या पिवळ्या ड्रेसवालीच्या जवळ, पिंकीजवळ पात घ्यायला पाहिजे होती. तर मला हुनी दिलं ते ना. इकडे साऱ्या गावाच्या आखरी पाठवलं मला, साऱ्या गावाच्या आखरी घे म्हणे पात म्हणे तू म्हणे. आणि त्या झाम्याला ठेवून घेतलं तिकडे, झाम्याला जवळच घेतलं ना ते ना. लयच हुशार आहे ना तशी बायका, लय हुशार राहते, लयच हुशार राहते. आणि ह्या जाड्या जुड्या बायका तर लयच हुशार राहते. काय होय रे, काय बडबड कोण राहिला? माझ्या आईला म्हणून राहिला काय रे तू? हां हो उचाक्या कोणाला म्हणून राहिला रे? मग म्हणून नाही तर काय करू? पाय ना तू आई ना त्या झाम्याला जवळ घेऊन घेतलं. हां, आणि मला एवढ्या दूर साऱ्या गावाच्या आखरी पाठवलं. हे पाय, म्या तुला पहिलेच म्हटलं होतं का तू जास्त चबर चबर करू नको. जेव्हापासून घरून निघाला तेव्हापासून पाहून राहिलो तुला काही ना काही काही ना काही काही ना काही बडबड करून राहिलो. आईच्या लक्षात आलं असेल ना? हां, त्या मनातले गुलाबजामुन समोरही दाखवून राहिला तू, समोर दाखवाले तुला समजत नाही का कसं बोलावं कसं राहावं म्हणून? चुप तर राहणंच नाही तुझ्याकून. अरे तू आणि तू एकसारखेच आहे, एकसारखेच आहे तुम्ही, एका तोंडाचेच आहे तुम्ही. तुम्ही लय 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 आता बोलायला नको लो मला. हे पाहिले का, चुपचाप नीन पाहत नाही तर आई आहे तिथं झोडपणच ले का तुला झोडपण आणि मला झोडपण, चुपचाप पाहत नीन.
काय होय रे गण्या, कायची बडबड होय, कायचा राग होय ते तोंडावर?
काही नाही, हां हां, काही नाही काही नाही काकू, हां हां हां, काही नाही काही नाही. हां, हे पातले चांगले आहे म्हटलं, हे शेवटची पात मस्त आहे म्हटलं, कमी तर नाही याच्यात. हां बरोबर जातो मग मी आता पुढं, लवकर लवकर निघतो.
तेच म्हटलं म्या, कायचं होय तुय?
हो काकू, मॅट आहेत हो, तुम्हाला मॅट करून देईन. जाऊ द्या तुम्ही पातीवर लक्ष द्या, लवकर लवकर त्या पोरीसोरीले बसवा. पहा ना किती उशीर होऊन राहिला. पहिलेच तर आपल्याला घरून निघायला उशीर झाला आणि आता त्या पोरीसोरी उभ्या आहे केव्हा पाचच्या.
अरे बाबू, बरोबर म्हणतो तू झाम्या. अरे तुला चांगलं पोरगं आहे, जर असं त्याच्यासोबत राहायचं आहे मग रम्यासोबत, त्या गण्या पोट्याला जरा असं दूरच ठेवत जायला, बिघडला आहे तो असंच वाटते मला. कायच्या गोष्टी करून राहिला आणि कायच्या नाही. जेव्हापासून वावरात येऊन राहिला तेव्हापासून त्याचं कुचकुच कुचकुच चालूच आहे. जरा असं लक्ष दे बरं त्याच्या इकडे. मी लावतो ह्या पोरी सोरीले पातीवर लावतो.
अरे हाव काकू, तुम्ही टेन्शन नका घेऊ. जेव्हापर्यंत रमाय माझ्यासोबत आहे ना तर त्याला काहीच नाही होईन. मी त्याला बरोबर लाईनीत ठेवतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ बरं.
हो माय, मोठा साजरा पोरगा आहे रे तू, लय साजरा आहे. म्हणून तर तू ही पात घेतली मी माझ्या बाजूनं. मला माहीत आहे ना लय चांगला पोरगा आहे तू.
मंदा काकू, एक गोष्ट सांगू काय तुम्हाला? करसान काय?
बोल ना बोल ना, काय बोलून राहिला बोल.
हां मंदा काकू, मी काय म्हणून राहिलो होतो, ते नवीन पोरगी नाही आहे काय, ते बाहेरगावची आली तर शालूची आतो बहीण पिंकी, तिची पात नाही काय तुमच्या बाजूनं घे जा.
काऊन रे छाम्या, असं काऊन माझ्या बाजूनं काऊन असं काऊन बोलून राहिला तू?
हो मंदा काकू, तुम्हाला सांगून राहिलो ना मी, तुमचं लक्ष राहते. नवीन सुवीन पोरगी आहे, कुठं तिला एका काठी टाकता?
अरे बाबू, बरोबर बोलला तू. आता नवीन सोवीन पोरीले कुठे एका काठी टाकू, जाऊ दे, तिला माझ्या बाजूनच पात देऊन देतो. माझ्या लक्ष राहते मग तिच्यावरही, तिच्यावरही लक्ष राहते आणि बाकी सारी पोरीवरही लक्ष राहते. एका काटून देतो तिले पात. हा
बरं बरं काकू, करा मग, करा कसं करता तो.
हे पाय शालू, माझ्या बाजूनं त्या नवीन पोरगी पिंकीची पात टाकून दे आणि त्याच्या बाजूनं तू घेऊन घे आणि मग ते चिंकीले देऊन दे आणि जिपरीले देऊन दे, तूच देऊन दे चारी पात्या बरोबर करून. हां, मी येतो तिकडून पाणी गिनी घेऊन येतो तुमच्यासाठी प्यासाठी. अजी काकू, कायले आणता पाणी? आताच तर घरून पिऊन आलो. किती अपाय पाहा ना, पाणी गिनी येऊन जाईन.
चला ना निंदालेच बसू आपण. पाणी गिनी काही आणू नका तुम्ही आता. आभाळ तर आहे, कायची तहान लागते, तहान लागून तर मग आणजा पाणी घंटाक भऱ्यानं. मग आम्ही पटपट पाता घेऊन घेतो आणि निंदाले बसतो, नाही तर अजून उशीर होऊन जाईल. आणि पाणी गिनी आला तर होऊन जाईल निंदन. कसाही रोज होऊन जाईल ना, मग अर्ध्यातून रोज झाला नाही तर मग आम्हाला अर्धे पैसे भेटन आणि तुम्ही कसं द्याव कसं नाही तुम्हाला विचार पडन. हो माय शालू, लय साजरी पोरगी आहे माय, तू लय साजरी पोरगी आहे. घे बरं मग लवकर लवकर पाता घे बरं.
साऱ्या गावाला पाता देऊन राहिली तू याई. आणि पाय ना मला एका काठी टाकून दिलं ना, जसं मी जातीच्या बाहेर आहे, जातीच्या बाहेर टाकून दिलं मला, जसं वावरात सगळ्याच्या शेवटी टाकून दिलं, जसं मी यायला खाऊनच राहिलो. मंदात दिली असती तर पात मला तर झामाले फेका म्हणा इकडे, मी येतो झाम्याच्या जागेवर. झाम्याला घेऊन राहिल्या, साजरं पोरगा आहे, साजरं पोरगा आहे. तुम्हाला काय माहीत, बुडा आहे तो बुडा, एक नंबरचा काड्या करू आहे तो काड्या करू. गण्या एक गोष्ट सांगू का तुले? काय होय रे, कायची गोष्ट? इथं सारा जीव जळून राहिला आणि कायची गोष्ट सांगून राहिला तू? गोष्ट म्हणजे तू लाता खाची आली, तुले लाता असं वाटून राहिलं का तू लय लाता खायचा मन करून राहिलं तुझं. जर आईला ऐकू गेलं ना बेटा तर रायशीन इथंच पातीतच ठेवून तुले घरी झाले थेनी देईन तुले, परवानगी नाही देईन म्हटलं. अरे तू लय कुचर गाडीचा आहे माहिती आहे मले. अरे तुझं तर मन लय खुश होऊन राहिलं, मला एका काठी टाकलं तर सगळं तुझी कारस्थानी आहे, सगळी तुझी कारस्थानी आहे, तूच लय बदमाश आहे.
मंदा काकू मी काय म्हणतो? हा बोल ना बाई, काय बोलू राहिली? काकू मी म्हणतो ह्या झिपरीले माझ्यासोबतच घेऊन घेतो, तिले काही निंदन एवढं जमत नाही. मी सांगन तिले कसं कसं निंदा लागते म्हणून. वेगळी पात घेईन ना तर पार पायाट उपडून ठेवून देईन ते, माझ्यासोबतच घेतो तिले मी. जाय ना वा, जाय ना, मी निंतो ना पात, निंतो ना मी, मी घेतो, मला पैसे नाही देईन मग काकू, मी पूर्णीची पूर्णी पात घेतो. जाय ना, उठ ना तू, उठ तिथून उठ. हवा झिपरे, तुला निंदा नाही येत ना, तू माझ्यासोबतच पात घे ना. बाई घेऊन घे ना शालूजवळच पात. अ झिपरे घेऊन घे ना, काय इकडे तिकडे जातं, पायाट उपडून ठेवशील ना. हा रोज देऊन देईन मी तुले, पूर्णच देईन, टेन्शन नको घेऊ, घे घे. खरंच काय काकू, पूर्ण रोज द्यान काय तुम्ही मला? हो बाई पूर्णच रोज देईन. निन निन घे बरं, घे लवकर लवकर पात घे, टाइम बरबाद नको करू. बरं निंतो ना काकू, निंतो ना मी. तुम्ही मला पैसे देऊन राहिले ना, मग काहून नाही निंदन मी? मस्त निंतो मी, पाहत तुम्ही. हो माय नीन नीन. मी म्हणून राहिली होती का बाई तू कोणत्या गावाची होय आणि शालूची कोण लागतं तू? मला बोलून राहिला काय काकू तुम्ही? माझ्यासोबत बोलून राहिला काय? हा हा तुलाच म्हणून राहिली. कोण होय तू शालूची? नवीनच दिसून राहिली ना म्हणून म्हटलं. काकू मी शालूची नाही काय आतो बहीण होय. इथंच राहतो मी जवळच्या गावापाशी. ते सुट्ट्या होत्या की नाही कॉलेजले, म्हणून आली होती इकडे. 11वी शिकतो ना मी. मस्त पुरी आहे बा तुम्ही, पहा बरं शिक्षणही करून राहिल्या, कामही करून राहिल्या. हां तुमच्याच पैशावर तुमचं शिक्षणही होते, चांगलं आहे. असंच घराला हातभर लावत जा, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
अबे रम्या 11वीत आहे म्हणते, 11वीत कॉलेजला आहे म्हणते पोरगी, कॉलेजले. पाय बरं कशी पसंत केली म्या, हे पाय बरं. आणि आपल्या गावात तर एक सळली 7वी 8वी शिकलेली पोट्टी नाही भेटत. पाय बरं कॉलेजची पोरगी पाहिली म्या कॉलेजची. अरे हे बाड्या पाहिली फक्त, भेटली नाही ते तुले, भेटली नाही अजून. कायले उडून राहिला, उडशील तर पडशील ना खाली, एवढा कायले इतरून राहिला, भेटली नाही ना तुले सध्या, ते पाहूनच राहिला ना तू.
काय होय रे रम्या, काय होय? अजून लागला तू त्या गण्यासोबत? हां सांगू काय, सांगू काय मंदा काकूला तुझे नाव सांगू काय?
चुप ना रे झाम्या, आईला ऐकू जाईन ना. माहीत आहे ना तुला चौकीदार ठेवलं म्हणून मायावर माया आईनं. चुप बस ना, चुप बसतं का नाही बसत? हे पहा, अशी आमची वावरातली मजा. या गण्यानं कुठचंच नाही ठेवलं. आणि तुम्हाला जर पुढचा एपिसोड पाहायचा असेल, व्हिडिओ पाहायचा असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा, आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट पहा.